आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
मालवणच्या राजकोटमधील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्यामुळे बागलाण तालुका शिवसेना व सटाणा शहर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने शिवद्रोही सरकारला जोडो मारो आंदोलन करून सरकारच्या प्रतिकात्मक पुतळ्याचे दहन करण्यात आले आहे. रविवार दिनांक 1 रोजी सकाळी 11 वाजेच्या सुमारास येथील शिवतीर्थावरती उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीने जोडो मारो आंदोलन छेडण्यात आले. यावेळी जिल्हा संघटक लालचंद सोनवणे, तालुका प्रमुख डॉक्टर प्रशांत सोनवणे, शहर प्रमुख रवींद्र सोनवणे यांनी राज्य सरकारवर संताप व्यक्त करीत निषेध तीव्र व्यक्त केला आहे. शिवप्रेमींच्या संतापाचा कडेलोट झाला असून मराठी मनावरती प्रचंड वज्रघात झाला आहे. छत्रपती शिवरायांचा अवमान करणाऱ्या शिवद्रोही सरकारला जनता कदापि माफ करणार नाही, असा इशारा यावेळी भाषणात देण्यात आला. आंदोलनात जिल्हा संघटक लालचंद सोनवणे, तालुका प्रमुख डॉक्टर सोनवणे, शहर प्रमुख रवींद्र सोनवणे, अमोल पगार, पप्पू शेवाळे, राजन सिंग चौधरी, शरद शेवाळे, राजेंद्र खानकरी, भाऊसाहेब सोनवणे, सुरेश पगार, मनोज सोनवणे, मनोहर पाटील, राजेंद्र चौरे, लक्ष्मण सोनवणे, मोसमी शहा, सुनील गायके, दीपक आहिरे, मनोहर पाटील, साहेबराव गांगुर्डे, पंकज ठाकूर, डॉक्टर सतीश देशमुख, सुनील गायकवाड, सुनील खैरनार, किरण भामरे, सागर पगार, देवेंद्र सूर्यवंशी, दिलीप कुंभार, आशू आहिरे, संदीप सोनवणे, पंकज ठाकूर, आशू आहिरे आदींसह शिवप्रेमी सहभागी झाले होते. बागलाण वृत्तांतसाठी भैयासाहेब माळी.